नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस गुन्ह्यातील पाहिजे असलेल्या आरोपींचा शोध घेण्याबाबत आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर आणि स्टाफ यांचे एक पथक तयार करून गुन्ह्यातील पाहिजे असलेले आरोपींचा शोध घेऊन कारवाई करण्याकरिता आदेशित केले होते. त्या अनुषंगाने मिरज विभागात पेट्रोलिंग करीत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांच्या पथकामधील पोलीस हवालदार संदीप पाटील, पोलीस शिपाई संकेत कानडे आणि पोलीस शिपाई ऋषिकेश सदामते यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की दिनांक 11/4/2024 रोजी मयत राहुल साळुंखे यांचा सांगली गणपती मंदिराजवळ बोलावून धारदार हत्याराने वार करून खून केला होता आणि सदरबाबत वरीलप्रमाणे गुन्हा नोंद आहे. सदर गुन्ह्यातील परागंदा आरोपी विश्वेश गवळी, राहणार सांगली, हा मिरज येथे बैलबाजार येथे आला आहे. नमूद पथक हे बातमीप्रमाणे मिरज येथील बैलबाजार येथे जाऊन वॉच करीत असता एक इसम बातमीप्रमाणे थांबलेला दिसला. त्याचा तसं बातमीप्रमाणे संशय आल्याने त्या सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर या पथकाने पळून न जाण्याची संधी देता त्यास ताब्यात घेऊन त्याचे नावगाव विचारता त्यांनी त्याचे नाव विश्वेश संजय गवळी, वय वर्ष 21, राहणार पेठभाग गवळी गल्ली सांगली असे सांगितले. त्यास वरील गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्यांनी सदर गुन्ह्याचे सहभागी असल्याचे आणि गुन्हा घडल्यापासून फरारी असल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपीस पुढील तपासकामी सांगली शहर पोलीस ठाणे येथे आणण्यात आले आहे.